नमस्कार, मी किरण पालकर. Crime Dairy News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
Ichalkaranji शहरालगतच्या खोतवाडी अयोध्यानगर परिसरात किरकोळ कारणावरून चाकू हल्ला झाला. यामध्ये पिता-पुत्र गंभीर जखमी झाले असून या प्रकरणी शाहूपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खोतवाडी येथे रात्रीच्या सुमारास अक्षय गौराजी याच्यावर शे शेजारी श्रेयस जोशी, मंजिरी जोशी आणि त्यांच्या मित्रांनी चाकू हल्ला केला. कुत्रा भुंकण्याच्या किरकोळ कारणावरून वाद सुरू झाला. त्यात मंजिरी जोशी हिने अक्षयची कॉलर पकडून त्याला धप ध थप्पड मारली. वाद चिघळताच मंजिरीने हिने अक्षय याला जिवंत सोडू नका असे म्हणत श्रेयस याच्याकडे इशारा केला. यानंतर श्रेयस जोशी व मित्राने चाकूने अक्षय गौ गौरोजीवर वार केला. मुलाला वाचवण्यासाठी धावून आलेल्या अक्षयचे वडील भरमा चौ गौरोजी यांच्यावर चाकूने हल्ला करत पोटावर गंभीर वार केला. या हल्ल्यात अक्षय गौरोजी व त्यांचे वडील भरमा गौरोजी हे दोघे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर कोल्हापूरमधील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनास्थळी शाहूपूर पोलिसांनी पंचनामा करून या प्रकरणी श्रेयस जोशी, मंजिरी जोशी व श्रेयसचे मित्र यांच्याविरुद्ध प्राणघातक हल्ला केल्याबाबत शाहूपूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद केला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक दरेकर करत आहेत.